पात्र खाऊन बॉडी आणि अशा पद्धतीने आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही त्यामुळे महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला कोक्यांच्या राजकारणाला अजिबात धूप घालणार नाही भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर संस्थ म्हणायचं की सूज त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे मला वाटतं मुळातच महायुतीच्या सरकारमध्येच ही एक वाक्यता आहे ज्या काही योजना येतात या योजनांची नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी येतात आपण बारामतीतला इन्सिडेंट सांगितला त्याच पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या देखाव्यात ही गोष्ट पाहिली आणि वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही चा, चा, ले ले, ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर त्यामुळे ही एक वाक्यता नाहीये आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे पूर्णपणे विठलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेने खरंच निर्णय घेतलाय कालही एक सर्व्हे समोर आला या सर्व्हेमध्ये महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे स्पष्ट झालेलं आणि त्यामुळे ही जी कुरकुर आहे ही कुरकुर महायुतीचे उत्तरस्तर आणखी वाटतच स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक इतिहास संशोधकांनी यावर हे केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी शोधण्याचं काम जे आहे ते क्रांती महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं कोणी काहीही विधान जरी केलं तरी सुद्धा हा इतिहास बदलणार चा, चा, हा संभ्रम कायम निर्माण होतो कारण माझेही माननीय विषय विधान केलं अशा पद्धतीनं हा इतिहासाचा जो विपर्यास करण्याचा जो कायम प्रयत्न होतोय महाराष्ट्रातली जनता पाहते आणि ही जी जाज्वल्य प्रेरणा आहे ती जाज्वल्य प्रेरणा म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सुरतेच्या लुटीविषयी उल्लेख केला तर मग गुजरातच्या त्यांच्या बॉसेसना कदाचित त्यांना धास्ती वाटते म्हणून त्यांनी असं विधान केलं असे प्रश्न मनात निर्माण होतातच त्यामुळे हा जो पर्यायी प्रेर हा जो इतिहास विपर्यास करण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा महाराष्ट्रात कधी कपून वर ज्या काही गोष्टी होत चाललेल्या होत चाललेल्या एकूणच देशातल्या ज्या ज्या नियुक्त्या होत चाललेल्या या या नियुक्त्यांपैकी त्या त्या ज्या कुणाच्या नियुक्त्या झाल्यात त्यांना तो नैतिक अधिकार आहे का याची चाचपणी होणं हे खरंच गरजेचं आहे त्याविषयी तितका निरक्षीर विवेक बुद्धीने त्या प्रत्येकाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करण्याचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवविचार आहे हा पोहोचवण्याचा या प्रत्येकाचा वकूब आहे का याचा सुद्धा विचार होणं गरजेचं अनेक आता चर्चा सुरू झाल्या अनेक जण म्हणजे महायुतीमधून महाविकास आघाडी किती लोक संपर्कात मला कि मला वाटतं तुमच्या या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे कारण महाराष्ट्राचा जनमानस काय आहे हे, हे सगळ्यांना समजून चुकलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र फोडाफोडीच्या राजकारणाला खोक्यांच्या राजकारणाला अजिबात धूप घालणार नाही ही गोष्ट समोर आलेली आहे महाराष्ट्र हा देशासमोर एक स्वाभिमानाचं प्रतीक उभं करणार आहे आणि त्यामुळे ही रांग लागणं हे अगदी स्वाभाविक आहे भाजपच्या मेगा भरतीला आपण शरीर सौस्थ म्हणायचं की सूज हे येत्या काळात तुम्हाला कळलेलं आहे कारण पावडर खाऊन बनवलेले असं म्हणतात पावडर खाऊन बनवलेली बॉडी आणि अशा पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेला नेता राजकारणात फारसा टिकत नाही त्यामुळे अशी सूज आणून जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यापेक्षा मला वाटतं की निष्ठा आणि स्वाभिमान या गोष्टींना फार जास्त महत्व महाराष्ट्राच्या जनमानाचा ते महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आहेत की सगळीकडेच आहेत रोहितदादा ते त्यांच्या मतदारसंघात सातत्यानं कार्यक्रम करत आहेत आणि हे कार्यक्रम करत असताना रोहितदादा हे तितकेच ऍक्टिव्ह आहेत त्यामुळे कसं आहे की समोर महायुतीत मिठाचा खडा पडलाय म्हणून कुठून तरी ओढून टाळून मी आणायचा प्रयत्न करू तुमच्याच मतदारसंघात आमदार किती संपर्कात एकच आमदार आहे ना करतात आणि आणि महाविकास आघाडीचं हे खर तर हे ताकद आहे की शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल सगळ्याच घटक पक्षांमध्ये तितके तुल्यबळ उमेदवार आहेत आणि एकूण वातावरण जर बघितलं तर हे महाविकास आघाडीला अनुकूल आहे त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे त्यामुळे अनेक जण इच्छुक आणि हे इच्छुक असणं मला वाटतं हे निकोब स्पर्धेचं लक्षण आहे पॅटर्न तुम्हाला सांगून टाकू

या संदर्भामध्ये मी सविस्तर आयुक्तांकडून सुद्धा माहिती घेतली त्या संदर्भात त्याचे अधिकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती घेतली आणि पुतळा बांधण्याची परवानगी आणि या सगळ्या परवानगी झाल्यानंतर मी स्वतः नक्कीच त्याची पाहणी करणार आहे आणि ती पाहणी झाल्यानंतर माझी प्रतिक्रिया